नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मग काय मैत्रिणींनो, समोर दिसतायत ते मोदक बघून खुश झालात ना? खुश तर व्हायलाच हवं. बाप्पा देखील खूप खुश होणार आहे हे मोदक खाऊन, कारण हे मोदक दिसायला तर सुंदर आहेतच आणि त्यातलं सारण देखील खूप सुंदर आणि वेगळं असं आज आपण बनवणार आहोत. आणि हे मोदक खाऊन डायबेटिक पेशंट देखील खुश होणार आहेत, ते मनसोक्त हे मोदक खाऊ शकतात, कारण आज आपण सारणामध्ये साखरेचा किंवा गुळाचा अजिबात वापर करणार नाही आहोत. तर चला पटकन आपण सुरुवात करूया व्हिडिओला आणि साखर आणि गुळाशिवायचं सारण कसं बनवायचं, त्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. आज आपण जे मोदक बनवणार आहोत त्याच्यामध्ये आपण गूळ किंवा साखर वापरणार नाही आहोत, आपण केळी वापरणार आहोत. गोडासाठी केळी आणि इथे हा खजूर घेतलेला आहे, एक वाटी खजूर घेतलेला आहे, तो मी मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. अगदी मस्त मऊ झालेला आहे तो खजूर. तर हा एक वाटी खजूर आपण वापरणार आहोत गोडासाठी. खसखस घेतलेली आहे थोडीशी, तीळ घेतलेले आहेत, एक वाटी ओला नारळ घेतलेला आहे छान खवणून, अंजीर देखील आपण बारीक चिरून घेतलेला आहे, बेदाणे घेतलेले आहेत आणि हे आहेत काजू बदामाचे काप. हे सगळं साहित्य वापरून आज आपण सारण करणार आहोत. तर चला आपण आता सारण तयार करून घेऊया. हे बघा, गॅसवर आपण एक पॅन ठेवलेला आहे गरम करायला आणि त्याच्यामध्ये आता हे मी तीळ घालते. तिळासोबतच आपण खसखस देखील घालूया आणि आता हे छान खमंग भाजून घ्यायचं आहे. तीळ आणि खसखस भाजायला वेळ काही खूप लागत नाही, पटकन 2 मिनिटात अगदी आपले तीळ छान भाजून होतील. हे बघा, तीळ तडतडण्याचा आता आवाज येतोय मस्त. तीळ आपले छान भाजून झालेले आहेत, खसखस देखील भाजून झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये हा ओला नारळ घालणार आहोत आणि नारळ देखील आता छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तुम्ही तूप देखील घालू शकता. हे भाजताना थोडं थोडं तूप वापरलं तरी सुद्धा चालू शकतं. खोबरं पण आपलं छान आता भाजून झालेलं आहे. मध्ये आता मी ही थोडीशी जागा करून घेतलेली आहे, त्याच्यात आपण आता हे काजू आणि बदामाचे काप घालूया आणि हे देखील हलके आपण इथल्या इथेच परतून घ्यायचे. हे बघा, काजू बदाम पण आपले छान आता भाजून झालेले आहेत. आता आपण बेदाणे आणि हे अंजिराचे तुकडे घालूया आणि हे देखील आता परतून घेऊया छान खोबऱ्याबरोबर. 2 मिनिट हे परतायचं आहे आपल्याला.
डायबेटिक लोकांसाठी आजचे मोदक खूप छान आहेत. तुम्ही अगदी बिनधास्तपणे खाऊ शकता, कारण आपण इथे साखर किंवा गूळ अजिबात वापरत नाही आहोत. हे बघा, हे सगळं आता छान आपलं परतून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया. हे बघा, केळी आपण सोलून घेतलेली आहेत, ती आता आपण मॅश करून घेऊया. केळी आधीच आपण जर मॅश करून ठेवली असती तर ती काळी झाली असती, काळी पडतात लगेच केळी, म्हणून आपण अगदी वेळेवरती मॅश करायचे. हे बघा, आपण आता ही मॅश केलेली केळी परतून घेणार आहोत. हे बघा, केळी आपण छान परतून घेतलेली आहेत. आता आपण हा खजूर घालूया, जो मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. आता हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. खजूर जसा जसा वितळायला लागेल ना तसा तो केळ्यामध्ये छान एकजीव होईल. हे बघा, मस्त आता खजूर वितळायला सुरुवात झालेली आहे. हे मोदक चवीला इतके सुंदर लागतात की तुम्हाला ह्याच्यात गूळ नाही आहे असं वाटणार देखील नाही, इतके छान हे मोदक लागतात. आणि खजुराचा गोडवा, केळ्याचा गोडवा खूप छान वाटतो ह्या मोदकांमध्ये. हे बघा, हे छान आता एकजीव होत आलेलं आहे. आता आपण जे खोबरं आणि सुका मेवा वगैरे जो भाजून घेतलेला आहे तो आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. हे बघा, हे सगळं भाजलेलं मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं ते आपण घालूया. आणि आता हे सगळं छान शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, सारण आपलं आता छान तयार होत आलेलं आहे.
चला, मस्तपैकी आपलं सारण तयार झालेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये वेलची पूड किंवा जायफळ पूड वगैरे घालू शकता, पण मी इथे केळी आणि खजूरच वापरलेला आहे, तर मूळ चव जाऊ नये म्हणून मी वेलची वगैरे घातलेली नाही आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. आपण ह्याच्यामध्ये जे अंजिराचे तुकडे घातलेत ना, ते मोदक खाताना जेव्हा दाताखाली येतात ना तेव्हा आहा हा काय चव लागते. तर आपण म्हणून वेलची वगैरे वापरलेली नाही आहे. तर आजचं हे सारण तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि पुढच्या भागामध्ये आपण सुंदर नक्षीदार कळीदार असे मोदक बघणार आहोत. पुढचा भाग बघायला अजिबात विसरू नका. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.